सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त ज्ञानेश्वर नगरी तहसील कार्यालय मैदान कोपरगाव येथे सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्ट व संजीवनी उद्योग समूह संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या सहकार्याने प्रभू श्रीराम कथा सोहळ्याचे 16 ते 23 मार्च दरम्यान आयोजन करण्यात आले आहे. त्याचे पहिले पुष्प गुंफताना साध्वी सोनाली दिदी करपे यांनी आपल्या पहाडी आवाजातून कोपरगावकरांची मने पहिल्याच दिवशी जिंकली आहेत. राम आणि रावण या व्यक्ती आणि प्रवृत्ती कशा होत्या, जीवन जगण्याचे शास्त्र आणि सूत्र यांची शिकवण रामायणातून मिळते असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. कार्यक्रमस्थळी माजी मंत्री स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या चित्ररूपी विकासाची छायाचित्रे, रामायणातील चित्रित केलेले मुख्य प्रसंग, अयोध्येतील हुबेहूब श्रीरामाची प्रतिकृती अनेकांचे लक्ष वेधून घेत होती. या कार्यक्रमाच्या प्रारंभी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे व माजी आमदार सौ snehalatakolhe यांनी उपस्थितांचे स्वागत केले. संजीवनी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष नितीनदादा कोल्हे, सौ कलावतीताई कोल्हे, संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे मॅनेजिंग ट्रस्टी अमितदादा कोल्हे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे, कोपरगाव तालुका स्वयंसहायता महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेणुकाताई कोल्हे, सौ श्रद्धाताई कोल्हे आदींची उपस्थिती यावेळी होती. यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते रामायण ग्रंथ व साध्वी सोनाली दिदी करपे यांचे विधिवत पूजन करण्यात आले. स्वर्गीय शंकरराव कोल्हे साहेब यांच्या प्रतिमेचे पूजन ज्येष्ठ नेते दत्तूनाना कोल्हे, सुरेश अंकल कोल्हे, व्हाईस चेअरमन राजेंद्र कोळपे यांनी केले.
श्रीमंताच्या घरात जन्माला यायचं का गरिबाच्या घरात जन्माला यायचं, ज्ञानी माणसाच्या घरात जन्माला यायचं का सामान्य परिवारामध्ये जन्माला यायचं, हे तुमच्या माझ्या हातात नाही. जर जन्माला कुठे यायचं हे तुमच्या माझ्या हातात असतं तर सगळीच माणसं श्रीमंताच्या घरात जन्माला आली असती, गरिबाच्या घरी कोणी जन्मालाच आलं नसतं. पण ईश्वरानं ती गोष्ट तुमच्या माझ्या हातात ठेवली नाही. पण एक गोष्ट मात्र आपल्या हातामध्ये आहे. कोणती? जिथे जन्माला आलो तिथे चांगली कर्म करून स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करणं आणि स्वतःचा व्यक्तिमत्वाचा ठसा जनमानसामध्ये उमटवणं ही गोष्ट मात्र तुमच्या माझ्या हातामध्ये आहे. आणि ही गोष्ट स्वर्गीय शंकररावजी गेनूजी कोल्हे साहेबांनी ही गोष्ट स्वतःच्या जीवनामध्ये सिद्ध केली. सामान्य कुटुंबामध्ये जन्म झाला, पण थेट मंत्रिपदापर्यंत त्यांनी गरुड झेप स्वतःच्या हयातीमध्ये घेतली. ही साधारण गोष्ट नाही. अशी माणसं ही अगदी काय म्हणतात ना, आकाशामध्ये जे तारामंडल असतं ना, त्या तारामध्ये चमकणारे जे सितारे असतात ना, त्या सिताऱ्याप्रमाणे ही माणसं असतात.
दोन अक्षरामध्ये राम सामावलेले आहेत, पण या ब्रह्मांडापेक्षा ते व्यापक आहेत, खूप व्यापक आहेत, खूप विशाल आहेत. राजकारणाच्या क्षेत्रामध्ये ज्यांचं व्यक्तिमत्व विकसित झालं, माजी मंत्री स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब. खरं तर स्वर्गीय साहेबांचं नाव जेव्हा कथेची सेवा माझ्याकडे देत असताना मला नावही सुचवलं की साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा कार्यक्रम आहे आणि सगळे बॅनर बोर्ड मोबाईल व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि इथे लागलेले जेव्हा पाहिले तेव्हा लक्षात आलं साहेबांचं नाव शंकररावजी कोल्हे साहेब आहे, स्वर्गीय साहेबांचं नाव, आणि रामकथेचं आयोजन केलेलं आहे. खरं तर ही रामकथा भगवान शंकराची अतिशय प्रिय कथा आहे. महादेवाला सगळ्यात जास्त काय आवडत असेल तर ती रामकथा आवडते. त्याच भगवान भोलेनाथाचं नाव ज्यांना प्राप्त झालं आणि उभ्या आयुष्यामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत जनसेवेचा विडा ज्यांनी उचलला, तो समर्थपणे पेललाच नाही, तो वारसा आपल्या परिवाराला दिला. माझं आयुष्य जनसेवेमध्ये गेलं, लोकांच्या सेवेमध्ये गेलं, गोरगरीब लोकांच्या सेवेमध्ये मी माझं आयुष्य घालवलं. आता इथून पुढे तुम्ही या राजकारणाच्या, समाजकारणाच्या क्षेत्रामध्ये हा विचारांचा, हा कार्याचा, हा सेवेचा वसा समर्थपणे सांभाळा. हे एक वैचारिक वारसा देऊन गेले. खरं तर संपत्तीचा, पदाचा, या सगळ्या गोष्टींचा वारसा प्राप्त होणं साहजिक आहे आणि तो पेलणं सुद्धा साहजिक आहे, पण चांगल्या लोकांच्या विचाराचा वारसा जपणं हे सगळ्यात अद्भुत आहे आणि ते जमलं या कोल्हे परिवाराला. त्यातूनच हा कार्यक्रम साकारलेला आहे. सर्वसामान्य शेतकरी कुटुंब ते महाराष्ट्र राज्याचे 3 वेळा मंत्री असा ज्यांचा सोपा नाही म्हणता येणार बरं, हा संघर्षमय प्रवास आहे सगळा. आणि असं कधीच समजायचं नाही की मोठी पदं, काही गोष्टी माणसाला सहज प्राप्त होत असतात. नाही नाही, एखादं पद, एखादी गोष्ट, एखादी भूमिका, एखादी जबाबदारी तर त्या सहज मिळाल्या नसतात. त्या खूप प्रयत्नातून, आपल्या सेवेतून, आपल्या कामातून, आपल्या कर्तृत्वातून, आपल्या संघर्षातून आपल्याला मिळालेल्या असतात त्या. तर अगदी स्वर्गीय साहेबांचं जीवन पूर्ण संघर्षातून विकसित झालेलं, सहकार, शिक्षण, शेती, पाणी, उद्योग असं सर्वांनी क्षेत्रामध्ये ज्यांचं अलौकिक दिव्य कार्य आणि त्या त्यांच्या त्या कार्याचा आजही सुगंध दरवळतोय. ती ओजस्विता, ती तेजस्विता या सगळ्या गोष्टीतून लक्षात येते, वैचारिक, सामाजिक, धार्मिक कार्याची आवड असणारं व्यक्तिमत्व आणि महाराष्ट्रातील परखड नेते म्हणून ज्यांची एक ओळख आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचा जो ठसा, तर हा सगळा प्रभाव आपल्याला इथे साहेबांच्या पाठीमागे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो आहे. एक म्हणावंसं वाटतं मला किंवा एक बोलावंसं वाटतं, या जगामध्ये खूप माणसं जन्माला येतात, खूप माणसं जन्माला येतात, पण किती आले आणि किती गेले काहींची तर बेरीजच लागत नाही. पण काही माणसं अशी अद्भुत असतात ना, जन्माला आपल्यासारखीच येत असतात, पण कर्तृत्वानं ती एवढी मोठी होतात, ती माणसं एवढी मोठी होतात, कोणी त्यांच्या बोटाला धरून तो प्रवास करतं, जीवनामध्ये यशस्वी होतं, कोणी त्यांच्या सावलीखाली मोठं होतं. पुढचं वाक्य ऐका, कोणी बोटाला धरून मोठं होतं, कोणी सावलीखाली मोठं होतं, तर कोणी त्यांच्या नावावर मोठं होतं. असं मोठं नाव असणारे स्वर्गीय शंकररावजी गेनूजी कोल्हे पाटील साहेब. तर 93 वर्ष आयुष्याचा जो त्यांचा कालावधी आहे, या कालावधीमध्ये खूप काही गोष्टी साहेबांनी स्वतःच्या जीवनामध्ये केल्या. त्यातून अनेकांचं कल्याण, गोरगरिबांचं भलं. मग मी आत्ताच बोलले की शैक्षणिक असेल, सहकार असेल, शेती, पाणी, उद्योग, म्हणजे सर्व स्तरातल्या लोकांसाठी त्यांचं सेवा कार्य झालेलं आहे. शेतकऱ्यांसाठी केलं, विद्यार्थ्यांसाठी केलं, गोरगरिबांच्या लेकरांसाठी केलं, लेकीबाळींसाठी कार्य केलं, व्यापारी वर्ग असेल किंवा बुद्धिमान लोक असतील किंवा एकत्र संघटनाची जी ताकद आहे सहकार क्षेत्राची, त्या संघटना या माध्यमातून सुद्धा अनेक लोकांना जोडून, अनेक लोकांना एकत्र आणून, अनेकांचे चांगले विचार एकत्र आणून त्यातून चांगलं करण्याचं काम स्वर्गीय साहेबांनी केलं. खूप मोठा परिवार आहे हा.
डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.